निघालो बाया हिंडायला बाजारातनं बाहेर. आम्हाला तिथं बसलेल्या जागेला उठवलं, म्हणजे भाजीपाल्यात मस्त बसायचं. मग जागा हुडकत होती, पण जागा कुठंच नाही भेटले. बघू आता निघायला लागली बाजारातनं बाहेर. कॅरेट बांधून ठेवलंय तिकडं, त्यांच्या काय तर नेमलेल्या जागा असतात वाटतं. आणि मला सगळे विचारायला लागले ते का का पण यूट्यूबला व्हिडिओ आहे, यूट्यूबला. माणसं विचारायला लागले कशातला व्हिडिओ, त्यांना काय सांगावं. आम्ही आलतो आमचा पसारा घेऊन इकडं मांडायला. ही वय हे गंमत यूट्यूब. अगोदर आम्ही ह्यांच्याकडून सुकाट बोंबील घेत होतो, आता आम्ही आणलं इकायला. तर आता आम्हाला जागाच ना, आमचा बिछाना गुंडाळून आम्ही इथं मांडला या. आता बघू पावतीवाले आल्यावर म्हणते ती पावतीवाले आले तर, पावतीवाले आले तर मग ते तुम्हाला जागा देतील. पा का दोन दोन तीन ठिकाणी बसलो, तीन ठिकाणावर ना आम्हाला उठवलं. आपण त्यांनाच विचार थोडंसं. पहिलं आपण त्यांच्याकडून सुकाट बोंबील घेत होतो. त्यांच्या इथं केला की पहिला व्हिडिओ, दोन व्हिडिओ तुमच्या इथला आहेत की. होय का? माल कुठून आणताय? मुंबईवर ना. काय बाय दुनियाचा महाग आहे. मुंबईला हिंडून आलो, मुंबईला गेलो, पुण्याला गेलो, सगळीकडे गेलो.
मुंबईत महाग आहे काय त्यापेक्षा?
मग लय महाग आहे, तुम्हाला कसं परवडतंय?
परवडतंय.
तुम्ही एवढं आणताय म्हणून तुम्हाला परवडतंय.
10 किलो ने, 10 किलो ने आम्हाला भाव परवडतो.
होय का? आम्ही तुमच्याकडून होलसेल मध्ये गेलो, आम्हाला देताल का?
गाडी मिळतंय.
खरं खरं?
हो, खरं.
आम्ही काय लय घेत नाही, आम्ही थोडंसंच घेतो, गावात विकतो. पण म्हणलं चला गावात कवर खपवायचं.
या की एक.
2.5 किलो आणलेलं अजून खपत मग म्हणलं झालं बाजारात जा, सगळे म्हणजे बाजारात जा, बाजारात खपन.
काल रशीद भाई आलतो तर मग तुमच्या गावालाच आहे.
हा, रशीद भाई आमच्याच गावाला आहेत. आमच्या गावातले कार्यकर्ते पण आहेत. हे तर लय माग भेटलं बाई तिकडं आम्हाला, आम्ही आणलंच नाही ती. आम्ही फक्त बोंबील सुकट आणलं. ते तसलं नाही का, काय म्हणतात ते गोल गोल, ते असलं एवढं वाकडं. हा, असलंच आहे पण पांढरं आहे जरा.
आता ही पण आले ना आपलं पैसे पुढच्या बाजार आहे.
होय का? बर बर, आम्ही पण आणलं इकायला. ह्यांच्याकडे पण येत जा बाय न्यायला. आम्ही काय दुपारपर्यंत टेकणार, आम्हाला कोणी टेकूनच देणार.
या या.
अगोदर इकडं मोकळंच होतं, आता ही परत आलं ते वाटतंय का नाही?
हा, हे दुकानाचं नाव रोशन राय.
रोशन राय पैसे का? काय मी तर तिकडली जाहिरात केली, सगळे मला तिकडं हुडकून येतेली.
माग माग.
हा.
कुठून काढलंय इथून?
आम्ही टेंभुर्णीतनं आणलं लोकांकडून इकायला.
होय.
परत सगळे म्हणले तुळशी बागेतलं चांगलं भेटतं. तुळशी बागेत गेलो, तिथं तर 500 रुपये किलोनच. अगो, एवढा भाग द्यायचा म्हणला, आपल्या इकडं तर छटाकानच लोक घेणार, त्याला बी म्हणणार.
ते 450 रुपयाने बसेल अख्खी चक्कर.
होय का?
येऊन कधी पण घ्यायचं.
बर, नाही आता आमचं हा की मग अख्खा गट्टू बांधलेला.
पूर्ण घ्यायचं. अख्खा गट्टा द्यायचा आहे.
बघा, होलसेल मध्ये का ना आम्हाला ह्यांच्याकडून घ्यायला परवडतं, एवढा लांब जाण्यास परवडतंय का? कारण तुम्ही भरपूर माल आणता ना त्याच्यामुळं. तरी एवढं निघतं अजून त्याच्यामध्ये पण राडा. मग हे परत त्यांना चाळून काढायचा, परत निर्मळ करायचा, ह्याला पण किती कुठं नाही तर.
किरकोळ महाग आहे किरकोळ 30 रुपये छटाका, 600 रुपये किलो.
हा ना. हा का? मग आम्ही छोटा का नाही विकतो 30 रुपये, आणि तुम्ही हे कसं विकता?
20 रुपये.
मी पण तीच तसंच विकते. तुमचाच भाव तुमच्याकडून विकत नेलेला तसंच घरी मांडलं.
ते तुम्हाला 200 रुपये बसेल.
हा का?
काय 10 रुपये छटाक बसेल.
बर.
सुद्धा.
आणि आम्ही कसं विकायचं?
20 रुपये.
20 रुपयानं. आणि खरा मासा?
खरा मासा नवीन आला, मी दाखवून तुला.
दाखवा बरं. हा, आम्ही पण असलाच आणलाय.
100 रुपये किलो बसेल.
हा ना.
त्याला कापून विकायचं म्हणलं.
हा, हे कसं छोटा विकायचा?
छटाक 20 रुपये.
हा का? आमचं तर सगळं वाळून
वाळून जाते.
वाळून गेलं, काय करावं? या, हे पण शाळेच्या पुढंच बसते तर इकडं. आम्हाला जागा भेटना बाई, कुठं बसावं ती. कवा यायचं ते पावतीवाल्याला विचारायला लागते वाटतं ना जागा.
हा, विचारा.
बर बर. चांगलं वाटत नाही की एवढं सकाळ सकाळ आलोया आणि तिथनं आपल्याला हाकलून लावलं म्हणल्यावर कसं वाटतं बघा. इज्जत सगळी पाण्यात गेल्यासारखी. एवढी मोठी युट्यूबर Radha Bhalerao असून काय फायदा झाला त्यातमध्ये? काय बी आम्ही तर जेवण नाही केलं, काय नाही, तसंच उधळत आलोया. जाते बाई, चहा पिऊ देते.
ते तुमचं सांगते का मुलगी?
हा, हे पोरगी माझीच आहे.
केला एकदा.
चहा पिते तू?
कॉफी, कॉफी, चहा.
कॉफी आहे.
टेम काय ना टेम नाही ना बाळ.
भाळवणी.
रशीद भाई का नाव उसका? हा.
आम्हाला भेटेल ना पण जागा?
भेटते की जागा. किती पण जागा आहे बाजारात बसायला.
कुठं नाही, आतमध्ये हिंडून आले की सगळे म्हणले ओ आमची जागा आहे. मध्ये गेलं तर म्हणते ते, नाही अहो इथं भाजी पाल्याचं आहे, तुम्ही बसूच नका.
जरा बसायचं लोक कोण नसलं ना. नाही नाही.
मग तसंच केलं की दोन जागेला हातरून टाकलं.
ऐका, तिथं जर नसलं ना तर मसाल्याच्या पाठीमागे तिथं जाऊन बस.
हे हे सुकट बोंबीलवाला.
हा, त्याच्या बाजूला बसलं तर चालेल.
ते खवळायचं नाही का?
कशाला खवाळतंय? त्या पलीकडे साईडला बसा की. त्यात जागा आहे ना पहिले.
आम्हाला उन्हाची काय, आम्हाला सावलीची गरज नाही. आम्ही उन्हात बी बसतो, पण बसाय जागा भेटावं बस.
जागे हाय बोलत जागा. त्या मसाल्याच्या पाठीमागच बस.
बर, तसं करतो आता.
हा, वाट ठेवलेली तिथे.
बसतो आम्ही वाट सोडून तिकडं. झालं आता आपल्याला टेंभुर्णीवरनं पण माल आणायची गरज नाही. आता आपण ह्यांच्याकडूनच घ्यायचा माल आणि इथं विकायचा. परत कंदरला पण जायचं विकायला. आम्हाला कंदर केम आणि हे जीवर जवळ पडतंय आणि मग बाकीचे 3 दिवस गावातच विकायचं.
बसून देत नाही त्या आड्यावर.
चैनी नाही, चैनीचा प्रॉब्लेम नाही.
उठवलं आता माणूस आहे का म्हातारी उठवली आहे बाई. काय हा बसून देत नाही ते बुटे.
हे सगळ्यात मीडियम साईज आहे ना का लहान?
मोठा साहेब, मोठा बोंबील आहे ते 40 रुपये छटाके पलीकडे, तिथनं पलीकडे.
हे
600 रुपये किलो.
म्हणजे ह्याच्यात पण प्रकरण आम्ही सगळं सारखंच विकलंय.
सांगतो परत तुमचं इसरं झालं.
तर झाला चहा. ह्याला कुठं टाकू? ही कुठे टाकू? देवा कुठं पण टाक.
एवढी सेवा फुकट चालू आहे म्हणलं, आम्ही तर सेवा करतो.
तसं काय नाही व. तर चला, आपल्याला अजून त्यांच्यासंग बोलायचंय. बाजारात आलोय, बाजारात जागा बघायची आहे. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. माझी जागा मला भेटूस तर पर्यंत का नाही. हा बघा, ह्यांच्याकडून सुकाट बोंबील घ्या. कुणाला होलसेल घ्यायचं असलं तरी पण घ्या आणि छटाकाना घ्यायचं असलं तरी घ्या रोज खायला, काय अडचण नाही. तर चला, बाय.